नमस्कार, जय महाराष्ट्र. निवडणुकांच्या तोंडावर राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होताना दिसत आहे. राजकीय वातावरण तापलं असून बंडखोरीला मोठा ऊत आला आहे. 2 वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालेली बंडखोरी, ठाकरेंना सोडावं लागलेलं मुख्यमंत्रीपद याचीच प्रचिती पुन्हा होताना दिसत आहे. जसे पेराल तसेच उगवते ही म्हण सत्यात उतरताना दिसत आहे. शिंदेंनी केलेली बंडखोरी आणि त्यातून तयार केलेली शिवसेना मात्र आता टिकेल असं वाटत नाही. भाजप शिवसेनेत पेटलेला संघर्ष स्थानिक राजकारणापासून ते मंत्र्यांपर्यंत पोहोचला असल्याने त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात उमटताना दिसत आहेत. भाजप शिवसेनेत झालेल्या वादामुळे उपमुख्यमंत्री यांनी केलेली अमित शहा यांची भेट पूर्णपणे निष्फळ ठरल्याचं समजतं. यावरून ऑपरेशन लोटस ही संकल्पना भाजपने संपूर्ण महाराष्ट्रात सुरू केली असल्याचे समजते. याचा मोठा फटका उपमुख्यमंत्री शिंदेंना बसताना दिसत आहे. शिंदेंच्या सेनेत असलेले आमदार अस्वस्थ तसेच मंत्रीसुद्धा अस्वस्थ असल्याने कॅबिनेट मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुद्धा हजेरी लावली नाही. फक्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच या बैठकीला उपस्थित असल्याने मंत्र्यांमध्ये असलेली अस्वस्थता शिगेला पोचली असल्याचे समजते. भाजपने महायुती अंतर्गत सुरू केलेले राजकारण शिंदेंना चांगलंच जड जाणार असल्याचे समजते. भाजपा शिंदेंशिवाय निवडणूक लढणार असल्याचे स्पष्ट झाले असून शिंदेंचे 35 आमदार भाजपमध्ये जाणार असल्याचा दावा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे मुखपत्र सामना अग्रलेखातून करण्यात आला आहे. भाजपने पक्ष निर्माण केला, आता ती संपवण्याची तयारी सुरू केली आहे.